दिव्यांग सेवेसाठी कार्यरत बाळासाहेब घुगे यांचा शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते सत्कार. दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या बाळासाहेब घुगे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. मोरवाडी येथे आयोजित कार्यक्रमात हा मानाचा सन्मान देण्यात आलाय. दिव्यांगांच्या हक्कांसाठी, सुविधांसाठी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी बाळासाहेब घुगे यांनी विविध उपक्रम राबविले. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचे कौतुक करत शिक्षण मंत्री दादाजी भुसे म्हणाले की, दिव्यांग बांधवांसाठी केलेली सेवा ही समाजाला दिशा देणारी आहे. अशा कार्यकर्त्यांची समाजाला नेहमीच गरज आहे. सत्कारानंतर मनोगत व्यक्त करताना बाळासाहेब घुगे म्हणाले की, या सन्मानामुळे माझे मनोधैर्य दुणावले आहे. समाजातील दिव्यांग बांधवांसाठी येथून पुढे आणखी जोमाने आणि निष्ठेने कार्य करत राहणार आहे. या कार्यक्रमास माजी नगरसेविका पुष्पाताई आव्हाड, पुंजाराम गामणे, साहेबराव आव्हाड, राजाराम हरिबाग यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी घुगे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दिव्यांगांचा समाजातील आत्मविश्वास वाढवणे, त्यांना मुख्य प्रवाहात आणणे आणि त्यांच्या अडचणींवर उपाय शोधत काम करण्याचे घुगे यांचे प्रयत्न पुढील काळात अधिक प्रभावी ठरतील, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.